फ्लॅट घेत आहे, बांधकामाची गुणवत्ता तपासण्यासाठी हा अहवाल पाहिलात काय? नमस्कार, Dear Society यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तुम्ही जर रेरा नोंदणीकृत प्रकल्पामध्ये घर घेण्याचा विचार करत असाल तर एक महत्त्वाचा दस्तऐवज जो तुम्ही कधी ऐकला नसेल, पण तो तुमच्या घराच्या बांधकामाच्या गुणवत्तेशी थेट संबंधित आहे आणि तो म्हणजे गुणवत्ता हमी प्रमाणपत्र, म्हणजे अभियंत्यांचा तांत्रिक अहवाल आहे, क्वालिटी ॲश्युरन्स सर्टिफिकेट. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच गुणवत्ता हमी प्रमाणपत्राविषयी सखोल माहिती घेऊ. या अहवालामध्ये काय असतं, काय तपासण्या होतात आणि हा अहवाल तुमच्यासारख्या सदनिका खरेदीदारांसाठी इतका महत्त्वाचा का आहे. तर सुरुवातीला गुणवत्ता हमी प्रमाणपत्र म्हणजे काय हे समजून घेऊ. गुणवत्ता हमी प्रमाणपत्र एक तांत्रिक अहवाल आहे जो प्रकल्पाचे अभियंता आणि साईट सुपरवायझर तयार करतात. या अहवालामध्ये वापरलेली बांधकाम सामग्री योग्य दर्जाची आहे किंवा नाही ते प्रयोगशाळा चाच चाचण्यांद्वारे तपासले जाते आणि संपूर्ण काम अभियंत्यांच्या नियंत्रणाखाली होत असतं याची आपल्याला पुष्टी मिळते. गुणवत्ता हमी प्रमाणपत्र सादर करणं डिसेंबर दोन हजार अठरा पासून सर्व नवीन प्रकल्पांसाठी बंधनकारक करण्यात आलेलं आहे. गुणवत्ता हमी प्रमाणपत्र दाखल करण्याचा नियम येण्याचं मुख्य कारण असं की बांधकामाच्या गुणवत्तेविषयी अनेक तक्रारी वाढल्या. त्याचबरोबर पूर्वी बिल्डरला तीन प्रकारचे कागदपत्र द्यावी लागत होती. एक म्हणजे आर्किटेक्टकडून मिळालेलं, एक अभियंत्याकडून मिळालेलं आणि एक चार्टर्ड अकाउंटंटकडून मिळालेलं. परंतु ही सर्व माहिती केवळ खर्च आणि कामाच्या टक्केवारीबाबत असायची, पण बांधकाम कसं आणि कुठल्या दर्जाचं होत आहे हे कोणी तपासत नव्हतं. म्हणूनच हा नवीन अहवाल रेराकडे सादर करण्याचा नियम करण्यात आला, जो गुणवत्तेची खात्री देतो. या अहवालामध्ये काय असतं आणि कशा तप प्रकारे तपासणी केल्या जातात, तर मंडळी, प्रत्येक तिमाहीत संबंधित प्रकल्पाच्या स्थळावर अभियंत्यांनी जायचं असतं, भेट द्यायची असते आणि गोष्टी तपासायच्या असतात, त्याची नोंद करायची असते, ज्यामध्ये सिमेंट म्हणजे सिमेंटची मजबूती आणि त्याचे सेटिंग टाईमची तप चाचणी वगैरे, स्टील वापरण्यात येणारं स्टील हे लवचिक आहे का, ताण त्याची क्षमता किती आहे, विटा किंवा ब्लॉक्स असतात त्याचे पाणी शोषण करण्याची त्यांची क्षमता, त्यांच्या टिकाऊपणाची क्षमता याची तपासणी करणं असेल, कॉन्क्रीट ज्यामध्ये दाब सहन करण्याची चाचणी असेल आणि जे इंडियन राष्ट्रीय मानकं जी आहेत त्या मानकांप्रमाणे याची तपासणी केली जाते. त्याचबरोबर इतर सामग्री जसं टाईल्स असेल, पाईप्स, फिटिंग्ज, वाळू हे सर्व राष्ट्रीय मानकानुसार असल्याची खात्री केली जाते. त्याचबरोबर कामाची पद्धत जिथं सुरक्षा आणि दर्जानुसार काम झालं आहे हे तपासलं जातं. तसंच प्रकल्पाचे अभियंता हेही खात्री करतात की सर्व विद्युत कामं नोंदणीकृत इलेक्ट्रिकल अभियंत्याद्वारे झालेली आहेत. तसेच एक स्ट्रक्चरल इंजिनियर देखील बांधकामाच्या आराखड्याची आणि स्थिरतेची तपासणी करत असतो. मग हा अहवाल कधी आणि कुठे सादर करायचा असतो? तर हा अहवाल प्रत्येक आर्थिक तिमाहीच्या शेवटी बिल्डरने महारेराच्या वेबसाईटवरती अपलोड करणं बंधनकारक आहे. प्रकल्पातील प्रत्येक बिल्डिंग किंवा विंगसाठी हा अहवाल स्वतंत्रपणे सादर करायचा आहे. मग हा अहवाल सदनिका खरेदीदारांसाठी महत्त्वाचा का आहे? तर हा अहवाल म्हणजे तुमच्यासाठी एक मिळालेली बांधकामाच्या दर्जाची खात्री आहे. म्हणजे तुमचं घर योग्य गुणवत्तेने बांधलं जात आहे, योग्य मटेरियल वापरून बांधलं जात आहे, साधन सामग्री मा वापरून बांधलं जात आहे, याची खात्री पटायला तुम्हाला मदत करतं. त्यामुळं भविष्यामध्ये जर का काही गळती होणार असेल, क्रॅक येणार असतील किंवा संरचनात्मक धोके जे येऊ शकतात तर ते टाळले जाऊ शकतात. त्यामुळं तुम्ही फ्लॅट बुक करताना बिल्डरला सरळ विचारलं पाहिजे की तुम्ही गुणवत्तेच्या प्रमाणपत्राचे अहवाल नियमितपणे रेराच्या साईटवर अपलोड करता का? आणि ही खात्री करताना फक्त बिल्डर काय उत्तर देतो यावर विसंबून न राहता तुम्ही महारेराच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्या प्रकल्पाचा क्रमांक टाकून कागदपत्रांची एक डॉक्युमेंट गॅ लायब्ररी त्या वेबसाईटवरती आहे, पोर्टलवर आहे, त्या पोर्टलवरती जाऊन त्या डॉक्युमेंट लायब्ररीमध्ये जाऊन ही कागदपत्रं अपलोड केली जात असल्याची खात्री, हे बांधकाम गुणवत्ता प्रमाणपत्र अपलोड केलं जात असल्याची खात्री स्वतः करणं अतिशय आवश्यक आहे. लक्षात ठेवा, एक चांगल्या बिल्डरकडून केवळ आकर्षक ॲम्युनिटीजची अपेक्षा ठेवू नका, गुणवत्तेचीही हमी मिळाली पाहिजे. म्हणून कागदपत्र वाचा, प्रत्यक्ष खात्री करा, प्रश्न विचारा आणि तुमच्या घरासाठी योग्य निर्णय घ्या. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, Dear Society चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे माहितीपर व्हिडिओ तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. धन्यवाद.